आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
उपवन संरक्षक जुन्नर आहे, ज्यांना आपण डी सी एफ म्हणतो, ते अमोल सातपुते यांना महाराष्ट्र शासनाने तातडीने निलंबित करण्यात यावं. तातडीने निलंबित, पहिला मुद्दा माझा हा आहे. कारण मी इतका निष्काळजी माणूस कधीच माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेला नाही. अतिशय निष्काळजी, बेजबाबदार माणूस, गोरा गोमटा आहे, शिकलेला आहे, हुशार आहे, परंतु निष्काळजी आहे आणि थोडासा स्वभाव ओरबट आहे, उद्धट आहे, अहंकारी आहे. ज्यावेळेला मी मागच्या वेळेला दोन हजार बावीसमध्ये सुद्धा ज्यावेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा जुन्नरला ज्यावेळेला बेमुदत उपोषण केलं होतं, त्यावेळेला मी त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या की तुमचा स्वभाव थोडासा लुबलर करा, संयमी करा, आम्ही काय म्हणतो ते ऐकून घ्या आणि त्या पद्धतीचं निवेदन तुम्ही शासनाला डेलिकेट करा, असं मी त्याच वेळेला त्यांना त्यांचा स्वभाव बघून सांगितलं होतं. पण त्यांच्यामध्ये काही बदल नाही. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे. शासनाकडे माझी ही पहिल्यांदा मागणी माझ्या उद्याच्या उपोषणामध्ये. त्यानंतर शासनाला दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मी आमदार असताना शेवटचं जे माझं त्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे जे काही पत्र गेले होते, जसं दारा घाटाचं गेलं, बुडीत बंधाऱ्याचं गेलं, एम आय टँकचं गेलं, एम आय टँक म्हणजे आमचा कोपऱ्या मांडवाला, किंबहुना आण्याच्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. आम्हाला ज्यावेळेला तुम्ही नवीन पाण्याचा वाटप कराल त्यामध्ये सर्वप्रथम त्या समितीने आमच्या आण्याला पाणी दिलं पाहिजे. हे जे प्रमुख मुद्दे होते त्याच्याबरोबर सुद्धा मी दूरदृष्टीचा एक मुद्दा मांडला होता, त्याचा पत्रव्यवहार मी शासनाचा केला होता अठरा एकोणीसला, की तो हा होता की मला दिसते की पुढच्या पाच वर्षामध्ये प्रजनन शक्ती वाढते आणि मांजरासारखे बिबट्याचा जन्म होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये बिबट्यापासून मानवाचा संघर्ष थांबवायचा असेल तर माणिकडोहला जी जुनी धरण बांधताना जी कॉलनी जी पडीक पडलेली आहे, जी जागा पडीक पडलेली आहे शासनाची, जी जलसंपदा विभागाच्या ताब्यात आहे, ती जागा तातडीने जलसंपदा विभाग आणि वन विभाग यांची एकत्रित बैठक लावून ती तिथली जवळजवळ बारा साडेबारा एकर जमीन जी आहे ती नापीक म्हणजे अशीच पडलेली जमीन, ज्या जमिनीचा उपयोग शासनाला धरणमान्यता अजूनपर्यंत झालेला नाही गेल्या पन्नास वर्षामध्ये, ती जमीन तातडीने आपल्याला निवारा केंद्राला हँडओव्हर करण्यात यावी वन खात्याला, आणि तिथे जवळजवळ तीनशेपेक्षा अधिकच्या बिबट्याचा निवारा वाढेल, जेणेकरून जेवढे पकडाल, आज तुम्ही काय तुमची प्रॅक्टिस आहे, तुम्ही जे पकडताय आमचं समाधान करताय तेवढ्या पुरतं, आम्हाला दोन मिनिटं बरं वाटते, भाऊ पकडला, पिंजरा आड झालाय, पण तो गेला कुठे? माणिकडोहला तर फुल झाले, तुम्ही कुठं पाठवताय? माळशेजच्या घाटात, मुरबाडच्या जंगलात, भीमाशंकरच्या जंगलात. अहो ही मंडळी इतकी हुशार आहेत बिबट, ती जवळजवळ शंभर किलोमीटरच्या आतल्या कुठल्याही परिसरात तुम्ही सोडले का ती पुन्हा पाठीमागे येतात, आहे त्याच त्यांच्या जागेवर त्यांच्या घराजवळ. त्यामुळे ती जी जागा आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण काय केलंय या पाच वर्षामध्ये, काय केलंय का न केलंय, का नुसत्याच तुम्ही फेक बातम्या करतायत? मला याचं लेखी असलेलं सगळं डॉक्युमेंटरी मला बेमुदत संपाच्या ठिकाणी जिथे मी बसणार उपोषणाला तिथं तुम्ही मला दाखवायचं आणि मला कळलं पाहिजे का तुम्ही याच्यावर काय निर्णय पाच वर्षामध्ये केला की नाही केला. दुसरी गोष्ट, जुन्नर आंबेगाव खेड शिरूर हे आता बिबट्या बिबट क्षेत्र म्हणजे संवेदनशील झालेलं आहे, हे मी ओरडत आलेलो आहे दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या ठिकाणी मी आम्ही.